मध्ये शिकते. माझ्या नाटकाचे नाव आहे मुलगी शिकवा व स्वावलंबी बनवा. मी या नाटिकेमध्ये आईचे पात्र घेतले आहे.
बबलीचे. नमस्कार, माझे नाव प्रतीक्षा गोविंद कदम आहे. मी इयत्ता सहावी शिकते. मी या नाटिकात पात्र घेतलेले आहे सासऱ्याचे.
नमस्कार, माझे नाव श्रावण.
मी इयत्ता सहावीमध्ये शिकते. माझे पात्र आहे आजीचे.
माझे नाव गंगासागर बालाजी कदम आहे. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. मी या नाटिकेमध्ये सरपंचीनबाईचे पात्र घेतले आहे.
नमस्कार, माझे नाव श्वेता परमेश्वर मेळगाव. मी इयत्ता सातवीमध्ये शिकते. माझे पात्र आहे ग्रामसेविकेचे.
बबलू, बबलू, सुनबाई, बबलू कुठे गेला? सुनबाई, बबलू कुठे गेला?
काय माहीत, सकाळपासून काही खाल्लं नाही. थांबा, बबलीला विचारते. बबली, बबलू कुठे गेला?
मला माहीत नाही, मी तर माझ्या कामामध्ये व्यस्त आहे. आई, आई, मला शाळेत जायचंय.
चल, आपण आत्याबाईला विचारूया. आत्याबाई, बबलीला शिकायचंय.
काय लय मोठी शिकून काय कलेक्टर बिलेक्टर होणार नाही, शेतात जाऊन कामच करायचं आहे. बर बर, जा काम करत बसा.
काय धनू, कशी आहे परिस्थिती इकडची? अरे बबली, तू का रडत आहेस?
माझी आजी मला शाळेत जाऊ देत नाही.
का हो, तुम्ही आपल्या बबलीला शाळेत का जाऊ देत नाही?
काय तिनं मोठी होऊन काय कलेक्टर बिलेक्टर शेतात जायचं.
मुलींचे शिक्षण हे प्रगतीचे लक्षण असते आणि तुमच्या कुटुंबात जर एकही मुलगी नसती शिकत, जर बबली शिकली तर ती पूर्ण कुटुंबाला शिकवेन.
हो ना, माझ्या पण मला आई वडिलांनी शिकवलं म्हणूनच मी पण एवढी ग्रामसेविका झाले.
नाही.
तुमच्या पण बबलीला शिकवा आणि ग्रामसेविका बनवा.
नाही, मुलगा तरी आम्हाला सांभाळील, मुलगी तर शेतात जाऊन काम भांडे तेच करायचं आहे.
मुलगी शिकली तर स्वावलंबी बनवेल आणि ती तुम्हाला सुद्धा स्वावलंबी बनवेल. मुलगी फक्त मुलगाच आपल्याला सांभाळू शकत नाही, तर मुलगी सुद्धा सांभाळू शकते. त्यामुळे तुम्ही बबलीचे ॲडमिशन घ्या.
बर बर, जा.
बाई, तुम्ही आपल्या बबलीचे ॲडमिशन शाळेमध्ये घ्या.
बरं. अगं बबली, मला सरपंचीन बाईंनी सांगितलं तुझं ॲडमिशन घ्यायचंय म्हणे, आणि तू केव्हापासून रडत होतीस? काय झालं बबली?
माझी आजी मला शाळेत जाऊ देत नाही.
चल बेटा, तुझ्या आजीकडे जाऊया. अहो आजी, बबलीला शिकू द्या ना. बबली खूपच हुशार आहे. बबली खूपच हुशार आहे आणि ती मोठी होऊन काहीतरी बनेल. माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं म्हणून आज मी शिक्षिका झाले. तुम्ही बबलीला शिकवा.
जा जा, शिकवा, लई मोठ्या शाण्या झाल्या.
अहो आजी, मुली आणि मुलांमध्ये कधीच भेदभाव करायचा नसतो.
शिकू दे ना, तुला काय व्हायलंय?
बघा, आजोबा पण म्हणतायत ना.
हा हा, जा घ्या.
अहो ताई, आज मी बबलीचं ॲडमिशन घेते. बबलीचं पूर्ण नाव सांगा.
बबली बमू मेळगावे.
बरं, नाव घेतलं. ताई, तुम्ही हिला तयार करून ठेवा, मी उद्या न्यायला येते.
बरं बाई.
आजी मी शाळेत जाणार, आजी मी शाळेत जाणार, आजी मी शाळेत जाणार.
जा जा.
आजोबा मला 5 रुपये द्या. आजी मी शाळेत जाणार.
जा जा. बबली चल शाळेत जा.
म्हणूनच म्हणावेसे वाटते, मुलगा मन आहे तर
मुलगी मन आहे.
मुलगा तण आहे तर मुलगा भाग्य आहे तर मुलगा भाग्य आहे तर मुलगा संस्कृत आहे तर मुलगा संस्कृत आहे तर धन्यवाद.
मुलगी मन आहे. मुलगी सौभाग्य आहे. मुलगी सौभाग्य आहे. मुलगी संस्कृती आहे. मुलगी संस्कृती आहे. धन्यवाद.
नमस्कार, माझे नाव सरस्वती नारायण दुर्गम आहे. मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शंखतीर्थ येथील मुख्याध्यापिका आहे. हा आमचा सर्व स्टाफ आहे. आता जी आपण नाटिका पाहिलेली आहे, आम्ही दर शनिवारी आनंददायी उपक्रम या अंतर्गत असे विविध उपक्रम साजरे करत असतो. याच्यात वाचन आलं, विविध कला गुणदर्शन आलेत. अशा प्रकारे फक्त विद्यार्थ्यांना अभ्यासाचा म्हणजे ओझे न होता दर शनिवारी त्यांना याच्या माध्यमातून आनंददायी दर शनिवारी दप्तरमुक्त शाळा असते आणि त्या माध्यमातून विद्यार्थी हे अतिशय आनंद घेत असतात. आणि असे उपक्रम फक्त आमच्या शाळेत नाही तर प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये आनंददायी शनिवार हा उपक्रम राबवला जातो.
सध्याच्या काळामधील जिल्हा परिषद शाळांची आव्हाने काय असतात?
हां, तर सध्याच्या परिस्थितीत तुम्ही बघितलं तर आजची जी गुणवत्ता आहे ती जिल्हा परिषद शाळेमध्ये भरपूर आहे, पण जे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, ज्या भौतिक सुविधा पाहिजे त्या इथं उपलब्ध नसतात. आता आमच्या शाळेला पाहिलं तुम्ही तर शाळाचे विद्यार्थी अतिशय गुणवंत आहेत, शाळा अतिशय सुंदर आहे, पण सातवीपर्यंतचे विद्यार्थी असूनसुद्धा इथं आपल्याकडं बाथरूमची सुविधा नाही. म्हणजे आज जिल्हा परिषद ही कुठेही कमी नाही, फक्त सुविधेमुळे मागं पडत आहेत आणि पालकांचं थोडं दुर्लक्ष होते. तर म्हणण्याचं कारण की दुर्लक्ष म्हणजे काय, त्यांना कामाचा जास्त व्याप असतो आणि ते विद्यार्थ्यांकडे लक्ष देऊ शकत नाही. पण मी एवढं म्हणू शकते की भविष्यामध्ये जिल्हा परिषदच्या विद्यार्थ्यांचं भविष्य हे अतिशय उज्ज्वल राहणार आहे.